नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण काळ, काम, वेग म्हणजे मजूर आणि त्या मजुरांना लागणारा कामासाठी वेळ आणि त्यांचा कामाचा वेग यावर आधारित एक वेगळा नमुना पाहणार आहोत. हा नमुना नेमका कसा आहे बघा. ए व बी मिळून एक काम बारा दिवसात पूर्ण करतात. बी व सी तेच काम मिळून पंधरा दिवसात पूर्ण करतायत. आणि जर ते काम सी व ए ने मिळून केलं, सी व ए तेच काम वीस दिवसात पूर्ण करतायत, तर एकटा बी तेच काम किती दिवसात पूर्ण करेल, अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. आता एचं आणि बीचं मिळून काम आहे बारा दिवसात पूर्ण होत आहेत. बी व सी ने मिळून काम केलं ते पंधरा दिवसात पूर्ण होत आहे आणि सी व ए ने काम केलं की ते वीस दिवसात पूर्ण होत आहे. पण एकट्या बीचं विचारलंय. आपण काय करूया, इथं आपल्याला एकट्या बीचं किंवा एकट्या एचं किंवा एकट्या सीचं काम माहित नाही. आपण काय करू, ए ला एकट्या ए ला ते काम पूर्ण करण्यासाठी एक्स दिवस लागतील असे मानू. काय मानू आपण, एक्स वाय झेड काय मानू शकतो, एक्स मानू. त्याच पद्धतीनं बी ला ते काम पूर्ण करण्यासाठी वाय दिवस लागतात असं मानू आणि त्याच पद्धतीनं सी ला तेच काम पूर्ण करण्यासाठी झेड दिवस लागतात असं मानू. आता एक्स ए ला एक्स दिवस लागतात आणि एका दिवसाचं काम जर आपण येथे काढलं तर किती होणार आहे, एक छेद एक्स होणार आहे. त्याच पद्धतीने बीचं आपण काम काढलं तर ते होणार आहे एक छेद वाय आणि सीचं काम काढलं तर ते होणार आहे एक छेद झेड. ज्यावेळेस ए आणि बी एकत्र काम करतील त्यावेळेस ए आणि बी एकत्र काम करत असताना ए अधिक बी बरोबर किती दिलंय, पूर्ण काम बारा दिवस. पण ह्या ए व बी च एका दिवसाचं काम जर आपल्याला काढायचं असेल तर ह्या दोघांचं एका दिवसाचं काम ए च एक एक्स अधिक बी च एक छेद वाय आणि ह्या बारा दिवसाचं पण एका दिवसात रूपांतर करताना एक छेद बारा असं होणार आहे. आता एक छेद एक्स अधिक एक छेद वाय बरोबर एक छेद बारा म्हणजे हे काय आहे, ए व बी एकत्र काम करत असताना त्यांचं एका दिवसाचं काम आहे. त्याच पद्धतीनं आपण बी अधिक सी, म्हणजे बी व सी एकत्र काम करताना किती दिवस लागतायत? पंधरा दिवस लागतायत पूर्ण होण्यासाठी. पण एका दिवसाचं काम आपल्याला बीचं माहित आहे एक छेद वाय, सीचं आपण एक छेद झेड, आणि मग ह्या पंधरा दिवसातलं एका दिवसाचं काम किती असणार आहे? एक छेद पंधरा. त्याच पद्धतीनं ह्याला एक नंबर देऊ, ह्याला दोन नंबर देऊ. जर ए आणि सी काम करत असतील तर ते काम वीस दिवसात पूर्ण होतंय. म्हणजे त्यांचं एका दिवसाचं काम कसं असणार आहे? तर एचं काम एका दिवसाचं एक छेद एक्स आपण घेतलंय, सीचं काम एक छेद झेड आहे आणि वीस दिवसात पूर्ण होते, पण एका दिवसाचं काम एक छेद वीस असणार. हे तिसरं विधान आहे. आणि आपल्याला विचारलंय मात्र काय, एकट्या बीचं काम किती दिवसात पूर्ण होईल. जर ह्या तिघांची बेरीज केली आपण आणि तिघांना किती दिवसात काम पूर्ण होईल ते काढलं तर आपण एकट्या बीचं किंवा एकट्या एचं विचार असेल किंवा एकट्या सीचं विचार असेल, कुणाचा एकटा विचार असेल तर ते काढू शकतो. ते कसं काढू शकतो बघू आता. तिघांनी एकत्र केलं काम ए अधिक बी अधिक सी, ह्यांचं एकत्र काम आपल्याला माहित नाही, परंतु ह्यांचं एकदा माहित आहे, ह्यांचं एकदा माहित आहे आणि ह्यांचं एकदा माहित आहे. ह्याची जर आपण बेरीज केली, ह्याची जर बेरीज केली तर ती बेरीज कशी होते बघा. ए अधिक बी पहिलं आहे, दुसरं अधिक बी अधिक सी आहे आणि तिसरं ए अधिक सी आहे. ही जर बेरीज केली आपण, तिघांनी पूर्ण काम किती दिवसात केलं तर आपल्याला हे दिलेलंच नाही, पण ही जर बेरीज केली आपण आणि ती मांडली तर ती बेरीजचं रूपांतर असं येते, ए अधिक बी अधिक सी हे प्रत्येक दोन वेळा आले, म्हणजे दोन कॉमन आला आणि त्यांचं एका दिवसाचं काम जे असेल ते आता आपण काढणार आहे. त्या पद्धतीनं मग एचं एका दिवसाचं काम, बीचं एका दिवसाचं काम आणि सीचं एका दिवसाचं काम हे आपण इकडे मांडून घेतलं तर हे असं होणार आहे एक छेद एक्स अधिक एक छेद वाय अधिक एक छेद झेड. आणि इकडे मात्र काय होणार आता, त्यांच्या किमतीची बेरीज होणार आहे. काय बेरीज होणार आहे? एक छेद बारा अधिक एक छेद पंधरा अधिक एक छेद वीस. इथं आपलं उत्तर सोडवण्यासाठी जी पहिली महत्वाची पायरी आहे, हे कशाने केलं तर ह्या एक, ह्या दोन आणि ह्या तीन विधानाचा अर्थ काढला. मग पहिल्या पायरीत आपण याचं उत्तर काढू. छेदांची बेरीज आहे, सॉरी अपूर्णांकाची बेरीज आहे आणि छेद समान नाही. अपूर्णांकाची बेरीज करत असताना पहिलं काम आपल्याला करावं छेदाची बेरीज. छेदाची बेरीज करायची असेल तर त्यांचा लसावी काढावा लागेल. लसावी येतो साठ, तिन्ही भाग जाणारी संख्या साठ आहे. बाराला जर साठ मध्ये रूपांतर केलं, बाराला जर साठ मध्ये रूपांतर केलं तर बाराला पाच न गुणावं लागतंय, म्हणजेच अंशाला पण पाच न गुणलं, पाच अधिकचं चिन्ह देऊन टाकलं. पंधराचं साठ मध्ये रूपांतर केलंय म्हणजे चार न गुणले, म्हणजे अंशाला पण चार न गुणावं लागेल, चार. आणि त्याच्यानंतर आपल्याला वीसचं पण साठ मध्ये रूपांतर केलंय, म्हणजे वीसला तीस तीन न गुणल्यावर साठ झाले, म्हणजे अंशाला पण तीन न गुणावं लागेल. आणि यांची जर बेरीज केली, पाच अधिक चार नऊ, नऊ अधिक तीन बारा, बारा छेद साठ ही बेरीज येते यांची. आता इथं परत मागे लिहू आपण, कारण लांब गेलोय, खाली जागा पुरत नाही फळ्यावर. दोन एक कंसात एक छेद एक्स अधिक एक छेद वाय अधिक एक छेद झेड याची किंमत आली ह्याच्या ठिकाणी, ह्याच्या बेरजेची किंमत आली, इथं लिहून काढू थोड्या वेळासाठी, जागा आपल्याकडे अपुरी आहे फळ्यावर, बारा छेद साठ. याच्या पुढची पायरी अशी होणार आहे की हे दोन जे आहे ते दोन इकडे येणार आहे, म्हणजे दोन हिथं गुणाकार आहे, इकडे येताना भागाकार आहे, परंतु ते दोन नाही तर दोन छेद काय आहे, एक आहे. ते जर इकडे आणलं तर दुसऱ्या पायरीला असं होणार आहे, लिहूनच काढू, एक छेद एक्स, आपल्याला वायची किंमत काढायची म्हणून आधी जरा एक छेद एक्सच्या आधी चिटकून झेड लिहितो, अधिक एक छेद वाय, क्रम बदलला तरी काही फरक पडत नाही, बरोबर बारा छेद साठ भागिले तिथलं आहे तसं दोन छेद एक घेऊ सुरुवातीला. ज्यावेळेस दोन अपूर्णांकाच्या मध्ये भाग करायचं चिन्ह असतं त्यावेळेस आपण काय करतो, त्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त घेतो आणि गुणाकाराचं चिन्ह देतो. मग काय होणार आता, एक छेद दोन होणार. आणि ज्यावेळेस दोन अपूर्णांकांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह देतो आपण तिरकस भाग द्यायचा प्रयत्न, बे एक बे, बे सहा बारा, सहा एक सहा, सहा दहा साठ, एक अधिक एक छेद एक अधिक एक छेद झेड अधिक एक छेद वाय बरोबर आलं एक छेद दहा. पण मित्रांनो इथं बघा आपल्याला एक्स छेद झेड ची किंमत माहित आहे, इथं तीन नंबर मध्ये एक्स छेद झेड ची किंमत किती आहे, किती आहे, तर एक छेद तिकडे घेऊया किंवा इथं लिहूया, याची किंमत लिहिली आपण एक छेद, इथं थोडं अलीकडे लिहितो, एक छेद वीस अधिक एक छेद वाय बरोबर तिघात आलं होतं आपलं एक छेद दहा. जर ह्या एक छेद वाय ची किंमत काढायची असेल तर आपल्याला हे एक छेद वीस पलीकडे न्यावं लागेल, इथं बेरजेत आहे तिकडे नेलं म्हणजे एक छेद वाय बरोबर एक छेद वाय बरोबर एक छेद दहा वजा एक छेद वीस असं उदाहरण होणार. पुढचं इकडे घेतोय मी, एक छेद वाय बरोबर एक छेद दहा वजा एक छेद वीस. अपूर्णांकांची वजाबाकी आहे आणि अपूर्णांकाची वजाबाकी करत असताना छेद समान पाहिजे. छेद आपण समान करून घेऊ शकतो, त्याला वीस करू शकतो. वीस केला आपण, छेदाला दोन न गुणलंय म्हणजे अंशाला पण दोन न गुणावं लागेल. आणि इकडं तर छेद वीस आहेच. ज्यावेळेस छेद समान असतो त्यावेळेस अपूर्णांकाची वजाबाकी करत असताना आपल्याला फक्त अंशाची वजाबाकी करते आणि अंशाची वजाबाकी केल्यानंतर आपल्याला लक्षात येते एक छेद वीस हे उत्तर आपलं एक छेद वायच्या किमतीत येते. म्हणजे बी ला लागणारे दिवस आपले वाय होते आणि त्याचं एका दिवसाचं काम होतं एक छेद वाय. म्हणजे बी ला लागणारे दिवस वाय ची किंमत आपण काढू शकतो इथं किती, वीस. याच्यावर लक्षात घ्या, एक छेद वाय बरोबर एक छेद वीस म्हणजेच वाय बरोबर वीस. आणि वाय काय होतं, बी ला पूर्ण काम करण्यासाठी लागणारे दिवस होते आपण मानलेल्याप्रमाणे. मग वीस हा पर्याय आपल्याकडे आहे का, तर पर्याय क्रमांक तीन हा आपल्याकडे दिलेला पर्याय. अशा पद्धतीनं हे उदाहरण समजून देण्यासाठी एवढं शिस्तीत सांगितलंय, पण आपण तोंडी सुद्धा हे उदाहरण करू शकतो. तोंडी सुद्धा हे उदाहरण येतंय. लसावी मसावी येत असेल तर तोंडी उदाहरण येते, बेरीज वजाबाकी आणि लसावी मसावी ह्याच्या पलीकडे याच्यामध्ये काय नाही. अशा पद्धतीनं शांततेत व्हिडिओ पॉज करून करून तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला तर हे उदाहरण तुम्हाला सुटणार आहे. कारण बघितलं बघितलं उदाहरण आपण आजपर्यंतचे जे नमुने बघितले काळकाम विवेकचे ते खूप सोपे होते तुलनेने. ह्याच्या याच्यातली कन्सेप्ट थोडीशी गुंतागुंतीची आहे, ती समजून घेऊन हे उदाहरण सोडवावं लागते. पुढचं एक उदाहरण बघूया आपण अशाच पद्धतीनं, थोडं वेगळं आहे. पुढचा नमुना असाच आहे, दोघांनी मिळून काम करायचं आहे, मधनच काम कोणतरी सोडलं किंवा मध्ये मधूनच काम सुरुवात करायला कोणतरी आलाय, अशा स्वरूपाचं उदाहरण कसं सोड सोडवायचं ते आपण पाहणार आहोत. बघा गणित असं आहे, ए आणि बी अनुक्रमे एक काम दहा दिवसात व पंधरा दिवसात संपवतात. अनुक्रमे म्हटल्यानंतर पहिलं आहे ते ए आणि दुसरं आहे ते बी दिवसात संपतात. काम संपवायचं होतं पण काय झालंय, ए ने काम सुरू केलं आणि पाच दिवस त्यानं काम केलंय, त्याच्यानंतर बी आलाय, त्यानंतर बी सामील झाला, तर उरलेले काम आता दोघं मिळून करणार, तर ते काम किती दिवसात संपल असं विचारलेलं. ज्यावेळेस मधनं कोणतं आलंय किंवा मधनं कोणतं सोडून गेलंय अशा स्वरूपाचं उदाहरण असतं, त्यावेळेस एकूण कामाचे युनिट काढणं आपल्याला गरजेचं असतं. आता ए काम दहा दिवसात संपवतोय आणि बी तेच काम पंधरा दिवसात संपवतोय, म्हणजे कामाचे युनिट निश्चितपणे या दोघांनी भाग जाणारे असणार आहे. या दोघांनी भाग जाणारी छोट्यात छोटी संख्या आपण जर काढली तर ते असू शकते तीस.
म्हणजे कामाचे युनिट तीस आहेत असं जर गृहीत धरलं आपण, कामाचे युनिट तीस आहेत असं गृहीत धरलं तर एला एका दिवसात किती युनिट संपतील? आणि तीस युनिट संपवायला एला दहा दिवस लागतायत. तीस भागिले दहा, एका दिवसात युनिट किती संपवतोय ए? एका दिवसात किती संपवतो युनिट? तीन युनिट संपवतोय. त्याच पद्धतीनं बी पंधरा दिवसात तीस युनिट संपवतोय. तीस भागिले पंधरा म्हणजे बी एका दिवसात किती युनिट संपवतोय? दोन युनिट संपवतोय. पण कामाचे युनिट एकूण किती आहेत आपल्याला दिलेले? तीस आहेत. आता एनं काम चालू केलंय, एनं काम चालू केलंय आणि त्याने तीन दिवस काम पण केलंय. सॉरी, किती दिवस काम केलंय? पाच दिवस काम पण केलंय. एका दिवसाला तीन युनिट, याप्रमाणे पाच दिवसात काम करून त्याने किती युनिट संपले? पंधरा युनिट संपवले. किती युनिट संपवलेत? पंधरा युनिट संपलेत. आता उरलेले युनिट किती आहेत मग? एकोणतीस युनिट होते, त्यातनं आपण पंधरा युनिट वजा केले, उरले युनिट किती? पंधरा. आणि हे पंधरा युनिट दोघ जण मिळून संपवणार आहेत. हे पंधरा युनिट दोघ जण मिळून संपवणार आहेत. एचे एका दिवसात किती युनिट आहेत? तीन. आणि बीचे एका दिवसात युनिट किती आहेत? दोन. दोघ जण मिळून ज्यावेळेस काम करतील त्यावेळेस एका दिवसात किती युनिट संपतील? पाच युनिट संपतील. आणि युनिट राहिलेत किती आपल्याला? पंधरा युनिट राहिलेत. मग एका दिवसात पाच युनिट म्हणल्यानंतर पंधरा युनिट संपवायला किती दिवस लागतील? पंधरा भागिले पाच, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, तीन दिवस. उरलेलं काम जर दोघांनी संपवायचं म्हणलं तर तीन दिवस लागणार नाही. मग तीन दिवस पर्याय आहे का आपल्याकडे? आहे. पर्याय क्रमांक एक. अशा पद्धतीने मित्रांनो, मध्येच काम कोण तर सोडून गेलं किंवा मध्येच काम करायला कोणतरी जॉईन झाला असेल तर कामाचे एक युनिट काढायचे. ते कशावरून काढायचे? काम संपवण्यासाठी लागणाऱ्या दिवसांची लसावी किंवा थोडक्यात छोट्यात छोटी संख्या जी त्या दोघांनी तिघांनी भाग जाणारी असेल ती शोधायची. त्याच्यानंतर एका दिवसाचे युनिट्स काढायचे आणि युनिट्स काढल्यानंतर उर्वरित काम किती राहिले किंवा किती संपले हे काढून आपण विचारलेल्या पद्धतीने प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि स्पर्धा परीक्षेची मग पोलीस भरती असेल, आठवी शिष्यवृत्ती असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या विद्यार्थी मित्रांना चॅनलविषयी माहिती द्या. धन्यवाद.